आचारसंहितेपूर्वी सिडकोचा 25,000 घरांचा बंपर धमाका, प्रथम येणाऱ्यास हक्काचे घर देण्याचा विचार. होय, लवकरच सिडकोच्या माध्यमातून 25,000 घरांची सोडत निघणार आहे. आता सिडकोने मागील 7 वर्षात विविध घटकांसाठी 25,000पेक्षा अधिक घरांची निर्मिती केली असून पुढील 4 वर्षात 4 टप्प्यात आणखी 67,000 घरे बांधण्याचे नियोजन केले आहे. त्यातील 41,000 घरांचे बांधकाम प्रगतीपथावर आहे. त्यापैकी विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी 25,000 घरे सिडको विक्रीसाठी आणणार आहे. आणि यात विशेष म्हणजे ही सर्व घरे निवडा तुमच्या आवडीचे घर या संकल्पनेअंतर्गत प्रथम येणाऱ्यास प्राधान्य या तत्त्वावर उपलब्ध करण्याची सिडकोची योजना असल्याचे समजते. सध्या सिडको पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि अल्प उत्पन्न घटकांसाठी विविध नोडमध्ये घरे बांधत आहे. सध्या तलोजा, वाशी, जुईनगर, खारघर, कामोठे, मानस सरोवर, करंजाडे, कळंबोली आदी नोडमध्ये गृहप्रकल्पाची बांधकामे सुरू आहे. आणि आपल्याला सुद्धा हे ठाऊक आहे की हे जे लोकेशन्स आहेत हे ऑलरेडी डेव्हलप्ड झालेले लोकेशन आहेत. आता सर्वाधिक म्हणजे जवळपास 21,000 घरे एकट्या तलोजा नोडमध्ये बांधली जात आहेत. असे असले तरी मानस सरोवर, खारघर, जुईनगर आणि वाशी येथील घरे मोक्याच्या ठिकाणी आहेत. त्यामुळे ग्राहकांना या प्रकल्पातील घरांच्या योजनेची प्रतीक्षा आहे. आचारसंहितेपूर्वी प्रस्तावित केलेल्या गृहयोजनेत कोणत्या प्रकल्पातील घरांचा समावेश करायचा यासंदर्भात संबंधित विभागाने चाचपणी सुरू केली आहे. बुक माय सिडको होम विशेष म्हणजे या घरांसाठी बुक माय सिडको होम अर्थात निवडा तुमच्या आवडीचे घर या नवीन संकल्पनेचा अवलंब करण्याची योजना आहे. या अंतर्गत ग्राहकांना प्रथम येणाऱ्यास प्राधान्य या तत्त्वावर त्यांच्या पसंतीचे घर उपलब्ध करून दिले जाईल. ही संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन असणार आहे. या अंतर्गत विमान तिकिटाच्या धर्तीवर ग्राहकांना आपल्या पसंतीचे घर सिलेक्ट करण्याचे स्वातंत्र्य असते. अर्थात ही सर्व घरे संकेतस्थळावर उपलब्ध केली जाणार आहेत. यात घराचे क्षेत्रफळ, नकाशा तसेच किंमत आदीचा इत्यंभूत तपशील असणार आहे. कागदपत्रे अपलोड केल्यानंतर डिपॉझिट भरून घर आरक्षित करता येईल. आत्तापर्यंतची सर्वात मोठी गृहयोजना सिडकोच्या माध्यमातून आत्तापर्यंत विविध घटकांसाठी जवळपास 1.5 लाख घरे बांधून त्यासाठी वेगवेगळ्या गृहयोजना जाहीर केल्या. 2018मध्ये दोन टप्प्यात जवळपास 18,000 घरांची योजना जाहीर केली होती. आत्तापर्यंतची ती सर्वात मोठी गृहयोजना ठरली होती. मात्र आत्ता सिडकोच्या इतिहासात 25,000 घरांची बंपर योजना प्रथमच जाहीर होणार.
मग आता आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा केव्हा ही सोडत निघेल, अर्थातच जेव्हा या सोडतीची डेट फिक्स होईल तेव्हा तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचवला जाईल. पण जेव्हा ही सोडत निघेल तेव्हा आपल्याला सिडकोच्या सिलेक्ट माय होम या पेजवर जाऊन आपले सर्व डॉक्युमेंट्स सबमिट करायचे आहे. आपल्याला कोणतं घर हवं आहे, कोणत्या लोकेशनमध्ये आपल्याला घर हवं आहे ते सिलेक्ट करायचं आहे आणि जे डिपॉझिट आहे हे आपल्याला पे करायचं आहे, म्हणजेच ते घर आपल्यासाठी आरक्षित होईल. आपण हे लक्षात ठेवायचं आहे की ही जी पूर्ण प्रक्रिया आहे ही ऑनलाईनच असणार आहे. आता ह्या लॉटरीच की Mansarovar, खारघर, जुईनगर, वाशी.
Thank you. तर हे होतं आजचं अपडेट.
अशाच अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओज लाईक करा, शेअर करा. आणि ह्या लोकेशनच्या आसपास बऱ्याच सुखसुविधा म्हणजेच इंटरनॅशनल एअरपोर्ट बोला, अटल सेतू बोला आणि अजून जे काही सिडकोचे प्रकल्प येणार आहेत हे असणार आहेत. त्यामुळे हे लोकेशन्स महत्त्वाचे आहे. ही जी लोकेशन्स आहेत हे ऑलरेडी डेव्हलप आहेत. चा प्लस पॉईंट असणार आहेत हे जे लोकेशन्स आहेत.